महायुतीमधील जागा ही कोणाला सुटणार हे अजून स्पष्ट झालं नाही, पण आमदार संजय शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगरची जागा हे भुमरे लढवतील असे संकेत पत्रकार परिषदेत दिले. छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या जागेसाठी मुंबईत भाजप आणि शिवसेनेत मोठ्या हालचाली देखील सुरू आहेत.
भाजपने त्यांच्याकडे असलेल्या पुढच्या जागा ज्या जागा आहेत त्याच जागेवर 20 जागा ठिकाणी त्यांचे उमेदवार घोषित केलेले आहेत, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा डिस्प्यूट नव्हता. शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची यादी ही रविवारी किंवा मॅक्झिमम सोमवारी सकाळी प्रसिद्ध केले जाणार आहे. यामध्ये ज्या एक दोन जागेचा डिस्प्यूट वाटतो किंवा एक दोन जागा ज्याची जी ओढाताण चालू आहे त्याचा तिढा आज संपेल किंवा जास्तीत जास्त उद्या दुपारपर्यंत तो संपेल अशी आम्हाला आशा आहे. म्हणून रविवारपर्यंत ह्या सर्व उमेदवाराची यादी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही हे जाहीर करतील अशी अपेक्षा आहे.
कुठल्या जागांमुळं सध्या अडचण झाली आहे किंवा हे सगळं
नाही, एक दोन जागा ज्या आहेत, आता बारामतीमध्ये ते शिवतारे अपक्ष म्हणून उभे होते, त्यांना काल मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतले, त्यांना काय जे काय बोलायचं आहे त्यांनी ते समज दिलेली आहे. राहिला कोकणातला काही विषय आहे, ह्या अशा एक दोन जागेवरच जास्त भर आम्ही दिलेला आहे. आणि म्हणून तो सर्व ही युती होताना या सगळ्या बाबीची अडचण कुठंच कुणाला येऊ नये, सर्वांनी मिळून या 45 प्लसचा आकडा कसा पार करता येईल यासाठी प्रयत्न करण्यासाठी म्हणूनच फक्त थोडासा उशीर हा लागतोय.
ज्या जागेचा शिवसेनेकडे डिस्प्यूट नाही त्या जागा घोषणा करायला काय अडचण आहे असे?
अडचण काहीच नाही आहे, अडचण काहीच नाही आहे. आणि त्याचा तिढा तर तेच सांगितलं की त्याची अडचण काही नाही, परंतु शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही जॉईंटली प्रेस घेऊन याबद्दलचा जागा वाटपाचे यादी ही जाहीर करणार आहोत.
आता या निवडणुकीमध्ये भाजपच तुमचा मास्टर होणार आहे, शिक्षक होणार आहे असं दिसतंय, कारण महायुतीतल्या आमदारांना भाजपकडून धडे दिले जाणार आहेत आणि शिंदे आणि अजित पवार गटांना भाषणासाठी भाजपकडून मुद्दे दिले जाणार आहेत.
असं काही नसतं राजकारणामध्ये, कोणी कुणाला धडे देणे किंवा कुणा कुणाला मार्गदर्शन करणे अशातला भाग नसतो. ही सामूहिक जबाबदारी आहे. सामूहिक जबाबदारी घेताना आपण एकत्रितपणे काम करणं हा त्याच्या मागचा उद्देश असतो. म्हणून कोणी कुणाला धडे दिले, कोणी मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे, कोणी छोट्या भावाच्या भूमिकेत आहे, अशातला कोणताही प्रकार या महायुतीमध्ये होणार नाही. या संदर्भामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर दरवेळेला कोणताही निर्णय अंतिम घेताना मग मोदी साहेब असतील की अमित शहा साहेब असतील, JP Nadda साहेब असतील, त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली जाते.
मुळामध्ये शिवसेनेला, शिंदे साहेबाला स्वतःचा निर्णय घ्यायचे अधिकार स्वतःपर्यंत आहेत, अजितदादांना आहेत, परंतु भाजपच्या वरिष्ठ नेत्याला विचारल्याशिवाय पूर्ण निर्णय घेता येत नाहीत, हे वस्तुस्थिती आहे. म्हणून हे सर्व निर्णय या वरिष्ठ पातळीवर एकत्रित बसून हे लोक घेतात. म्हणून आता यामध्ये कोणताही वाद राहिलेला नाही.
पण महायुतीच्या उमेदवारीबद्दल महायुतीतल्याच लोकांच्या मनामध्ये शंका आहेत. आता अजित पवारांची बायको पुण्यात उभी राहते तर लोक जाब विचारत आहेत की तिचं कार्य काय आहे जिला आम्ही मतदान करावं, त्यांचं कर्तृत्व काय समज, फक्त अजित पवारांची बायको म्हणून आम्ही मतदान करणार नाही असं त्यांचं मत.
असं नसतं. अजित पवारांची बायको म्हणून मतदान करणारे का असा प्रश्न विचारणारे फार क्वचित असतात. मग हाच प्रश्न इतरांना का नाही विचारला गेला? जे राजकारणामध्ये अचानक येतात आणि अचानक उभे राहतात त्यांच्याबद्दल का विचारलं गेलं नाही? घरातला एखादा माणूस जर काम करत असेल तर त्याच्या घरातल्या एखाद्या सदस्याला तिकीट देणं हे गैर नाही आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर गेल्या ज्या याच सरकारमध्ये असे अनेक चेहरे आहेत ज्यांनी कधी राजकारणामध्ये असं सक्रिय कोणतं काम केलं नव्हतं, परंतु ते आज सभागृहात आहेत. म्हणून अशा प्रश्नाला कोणतंही उत्तर नसतं. पक्षाने एकदा निर्णय घेतला तर त्या उमेदवाराचं काम करणं हे सर्वांचं काम असतं.
परिवारवाद काय नेमका?
परिवारवाद कसला आला?
काँग्रेस महाविकास आघाडीमधले परिवारवाद आणि इकडचे परिवारवाद नाही का?
परिवारवादाचं काय इथं कोणतंही भांडण नाही. नाही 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 इकडं परिवारवाद वगैरे नाही. या परिवारवादाची आमच्याकडे चर्चाही होत नाही. ज्यांच्याकडे परिवारवादाची चर्चा होते त्यांना ती अडचण आहे. त्यांना मुळात माहिती आहे की आपल्याला राजकारणामध्ये पाय रोवून राहिलंच पाहिजे, नसता आपलं अस्तित्व राहणार नाही. म्हणून ते आपल्या परिवाराचं सोय या अशा निवडणुकीमध्ये करत असतात.
बरं, आता एक नवीन विषय समोर आलाय. असीम सरोदे यांनी एक यादी वाचून दाखवली, जे शिवसेनेचे 12 आमदार उद्धव ठाकरे यांच्याकडे परतणार असं त्यांचा दावा आहे.
असीम सरोदे हा शिवसेनेचा पक्षप्रमुख आता नवीन नवीन उदयास आलेला आहे. अनेक मागच्या काळामध्ये अनेक पोपट असे आले होते, त्यांची किंमत कमी झाल्यामुळे आता हा असीम सरोदे नावाचा नवीन पोपट आता उबाठा गटाला भेटलेला आहे. मला वाटतं तोच आता पक्षप्रमुखाच्या भूमिकेत आहे. बाकीच्यांनी घरी बसावे असे संकेत कदाचित त्यांनी दिले असावे.
म्हणजे ही यादी त्यांनी वाचून दाखवली ते.